सोलापूर शहरात गेल्या तीन वर्षांपासून नळ कनेक्शन नसलेल्या नागरिकांकडून खाजगी पाणीपट्टी सरसकट आकारली जात असल्याचं माहीत असूनही आमदार विजय देशमुख गप्प का होते? आता निवडणुका जवळ आल्या म्हणून सुचलेलं शहाणपण आहे, अशी टीका माजी महापौर यु एन बेरिया यांनी केली.
सोलापूर शहरात गेल्या तीन वर्षांपासून नळ कनेक्शन नसलेल्या नागरिकांना महापालिका प्रशासनाच्या वतीनं खाजगी पाणीपट्टी सरसकट लागू केल्यामुळं आमदार विजयकुमार देशमुख यांनी पावसाळी अधिवेशनात हा विषय मांडला. दरम्यान माजी महापौर यु एन बेरिया यांना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना ते म्हणाले की आमदार विजयकुमार देशमुख यांना उशिरा सुचलेलं हे शहाणपण आहे. निवडणूक जवळ आल्यामुळं त्यांनी असे प्रश्न विधानसभेत मांडले.
आमदारांना राहिले तीन महिने, पंधरा वर्ष काय केलंय? हे पंधरा वर्षापासून चालू आहे सार्वजनिक, हे पन्नास वर्षापासून चालू आहे सार्वजनिक पाणीपट्टी. आणि गेली तीन वर्ष नळ नसताना पाणीपट्टी घेत आहे. त्याच्यासाठी मी स्वतः महापालिकेसमोर उपोषण केलं, हलगीनाद केला, मी मी स्वतः मोर्चा काढला, सह्याची मोहीम घेतली. त्यावेळेला त्यांनाही पत्र दिलं होतं सगळ्या आमदारांबरोबर. त्यावेळेला सत्तेमध्ये होतं, त्यावेळेला त्यांना हे सुचलं नाही. स्वतः पालकमंत्री म्हणून त्यांनी काही केलं नाही. आज पंधरा वर्षे आणि आता तीन महिने राहिला असताना हे जे देखावा त्यांचा चालू आहे त्याच्यावर माझी टीका आहे त्यांच्यावर. हे असा देखावा करण्यापेक्षा पंधरा वर्ष लोकांच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं असतं तर ही वेळ आली नसती त्यांना.
सोलापुरात गेल्या पंधरा वर्षांपासून पाणी पुरवठा विस्कळीत आहे. गेली पाच वर्षे त्यांची सत्ता असतानाही त्यांनी काहीच केलं नाही. आम्ही पाणी पुरवठ्यासंदर्भात सत्तेत असताना आणि नसतानाही जनतेच्या बाजूनं उठाव केला. सोलापुरात पालिका आयुक्तांनी शासनाच्या आदेशाचा सोयीनं आणि चुकीचा अर्थ लावून ज्यांच्याकडं नळ नाही त्यांच्याकडून पाणीपट्टी वसुली केली, ही पूर्णतः बेकायदेशीर आहे. आपण यासंबंधी मुंबई उच्च न्यायालयात जनयाचिकाही दाखल केली असल्याचं माजी महापौर यु एन बेरिया यांनी सांगितलं.
ते जरी शासनाने जरी परिपत्रक पाठवलं तर ते परिपत्रक डायरेक्ट लागू करता येत नाही आयुक्तांना. प्रशासक जरी असले तरी त्यांची स्थायी समिती आहे, त्यांची परिवहन समिती आहे, त्यांची जनरल बॉडी आहे. त्या त्या बॉडीमध्ये तुम्हाला ठराव करूनच करता येईल. ठराव केल्याशिवाय तुम्हाला करता येत नाही. हे ठराव झाला नाही, मी जबाबदारीने सांगतो, कुठल्याही प्रकारचा ठराव न करता मनमानी पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने हे जे काही जिजाकर आहे तुम्हाला काही करता येत नाही. ते महापालिकेच्या आयुक्तांवर इतका मोठा अन्याय आहे. गेली दोन वर्ष पाणी म्हणजे नळ नसताना तुम्ही वसुली करता, तेही छप्पन हजार लोकांकडून, छप्पन हजार प्रॉपर्टीमध्ये.